तर बघा आपला भोपळ्याचा हलवा इथे किती छान आणि स्वादिष्ट असा झालेला आहे आणि एकच नंबर अशी डिश तयार आहे आपल्यावाली भोपळ्याच्या हलव्याची. कोणी पाहुणे जर आले तरी ही डिश तुम्ही करून दिली तरी खूपच छान. रामकृष्ण हरिमाऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्वांचं गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवतोय भोपळ्याचा हलवा. तर भोपळ्याचा हलवा भाजी वगैरे तुम्ही तर खाल्लेली असणार आहे, पण तुम्ही आज माझ्या किचनमधला भोपळ्याचा हलवा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठून बघताय कुठून नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आणि रेसिपी जर माझी आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर आपण सगळ्यात पहिल्यांदा भोपळा साळून घेऊया. भोपळ्यापासून किती फायदे हे तुम्हाला काही सांगायला नको, खूप फायदे होतात भोपळ्याचे. तर आता आपण इथे भोपळा छान असा साळून घेतलेला आहे, कट करून घेऊया. इथे आपण भोपळ्याचे दोन्ही तोंड काढून घेतले. आता किसून घ्यायचा आहे आपल्याला भोपळा. अशा पद्धतीची किसणी घ्यायची किंवा याच्यापेक्षा थोडीशी मोठी असली तरी चालेल, काही हरकत नाही आहे. तर मी इथं असे मोठे मोठे होल असलेली किसणी घेतलेली. आता आपण भोपळा किसून घेऊया. इथं अशा पद्धतीने किस होतोय बघा, थोडंसं एकदम बारीक आहे, खूप जाडसर सुद्धा नाही आहे. तर अशा पद्धतीने किस होतोय. तर आता आपण सगळं किस असंच बनवून घेऊया. इथं आपलं पूर्णपणे भोपळा किसून झालेला आहे आणि काढून घेऊया, नाही तर मग खूप सारं पाणी होऊन जाईल. तर भोपळा आता आपण परतून घेऊया. आपण इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. गावरान तूप घालून घेऊया 2 चमचे. तर इथे आपल्याला तूप छान असं वितळलेलं आहे, आपल्याला भोपळा घालून घ्यायचा आहे, पण थोडंसं आपण पाणी कमी करून घेणार आहे. भोपळा कवळा असल्यामुळे खूप पाणी आहे भोपळ्यामध्ये. तर बघा किती पाणी निघालं इथं, एवढं पाणी निघालं. आणि आपण साखर पण घालणार आहोत, तर ते साखरेचं सुद्धा पाणी होणार, तर खूप पाणी पाणी होऊन जाईल हलव्यामध्ये. तर त्याच्यामुळे आपल्याला हे पाणी काढून घ्यायचं आहे. आपण छान असं भोपळा हलवून घेऊया. इथे हलव्यावरती आपल्याला झाकण वगैरे काही ठेवायचं नाही, अधूनमधून हलवत राहायचं आहे, खाली डागून द्यायचं नाही. आणि तुपाचा वापर थोडासा जास्त करायचा. आता इथे मी 2 चमचे मोठे चमचे तेल तूप घातलेलं आहे. तूप तेल जास्त असल्यामुळे काय होतं, खाली लागत नाही. आणि परता वेळेस आपण ज्यावेळेस भोपळा परतवतो त्यावेळेस गॅस कमीच ठेवायचा, फुल करायचा नाही. भोपळा छान परतून झालेला आहे. इथे 1 वाटी साखर घेतली, साखर घालून घेऊया.
तर इथं साखर घातल्यावर बघा किती पाणी झालं आहे याच्यामध्ये. आता छान असं आपण परतून घेऊया. 1 चमचा वेलची पूड घालून घेऊया. आता गॅस थोडासा मोठा केला तरी चालेल. इथे थोडासा हिरवा कलर घालून घेऊया. आता गॅस कमी करून आपण छान असं परतून घेऊया. आपल्याला भोपळ्याचा हलवा तयार आहे. बघा किती छान असा मस्तपैकी कोरडा झालेला आहे. खूप छान असा आपल्याला इथं भोपळ्याचा हलवा तयार आहे. कलर बघा किती छान आलेला आहे आणि किती स्वीट, किती छान याच्यावाल्या वड्या सुद्धा तुम्ही बनवून ठेवू शकता. एवढा छान असा इथं आपल्याला भोपळ्याचा हलवा तयार आहे. गॅस बंद करूया. तर बघा किती छान कलर आलेला आहे आणि खूप छान आणि खूप स्वादिष्ट असा आपल्याला इथं भोपळ्याचा हलवा तयार आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा आणि अशी रेसिपी करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर बघा आपला भोपळ्याचा हलवा इथे किती छान आणि स्वादिष्ट असा झालेला आहे आणि एकच नंबर अशी डिश तयार आहे आपल्यावाली भोपळ्याच्या हलव्याची. कोणी पाहुणे जर आले तरी ही डिश तुम्ही करून दिली तरी खूपच छान. ज्यावेळेस आपण कोणी पाहुणे ते गाजराचा हलवा बनवतो तसं तुम्ही दुधी भोपळ्याचा हलवा बनवला तर एकच नंबर. आमच्याकडे भोपळा म्हणता, कोणी दुधी भोपळा म्हणता, तर तुमच्याकडे काय म्हणता काय नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा आणि अशी रेसिपी करून बघा आणि पाहुण्यांनाही खाऊ घाला. खूप छान, खूप सुंदर, एकच नंबर. तर चला स्वाद घेऊया. आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये.